शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, आजचा आपला व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला सांगतो. आपण काय केलं, इथं मोठ्या ट्रॅक्टरनी गहू पेरला आहे. तर गव्हाच्या फटल्या त्यांनी ह्या फटलीमध्ये पेरल्यात बघा, 1, 2, 3, 4 आणि 5. पक्षी काय झाले, ते लहान ट्रॅक्टरवाला दादा आला नाही, तर हे मोठ्या ट्रॅक्टरवाला दादा आणला आहे. तर मोठ्या ट्रॅक्टरवाल्या दादाचं काय झालं माहिती का, तुम्हाला सांगतो मी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यांनी 18 इंचाने पेरलं आहे आणि ते लहान ट्रॅक्टरवाला दादा 12 इंचाने पेरतोय. मग 12, 13, 14, 6 इंचाचा फरक पडत आहे. 12 आणि 6 18 होतं आहे ना. मग इथं काय झालं बघा, हे जे रान आहे ना, हे संपूर्ण पट्टाचे तुम्ही पाहू शकतात का, बरोबर 1 एकर आहे. अगर समजा 2-4 गुंठे जास्त पडेल. मग इथं काय झालं, त्या 12 इंचामुळं बी कमी पडले. मग कमी किती पडले, एक अंदाजे समजा 28 ते 30 किलो बी कमी पडले. मग तेवढं बी कमी पडल्यावर खाली किती शिल्लक राहिलं, 10 ते 12 किलो शिल्लक राहिलं. मग ते आम्हाला काय व्हायलं, गहू पातळ होण्याचं भीती वाटायली. तर त्याला आपण काय प्रयोग करणार आहे, तर पाणी सोडलं का, पाणी सोडल्याच्या नंतर आपण त्याला पुढं पुढं ह्याच्या बी फेकून देणार आहे. तर कशाच्या, ह्याच्या पुढं. मग ते काय होईल, ते राहिलेलं बी जे 10-12 किलो आहे का, ते बी ह्याच्यामध्ये पडून जाईल. पक्षी बी फेकताना आपल्याला ह्याच्या फेकायचं नाही. जर योग आला तुम्ही कमेंट करा, जर योग आला फेकण्याचा आणि पाण्याचा तर त्याचा बी आपण व्हिडिओ बनवू. पण आज समजा जास्त खास करून समजा व्हिडिओ बनवण्याचं पाठीमागचं तुम्हाला कारण सांगतो. ह्या बघा, हे तुम्ही बगळे बघा, हे बगळे किती, तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, एक उडून गेला, 10 बगळे. मग हे बगळे काय होतात माहिती का, जी कोणची आपल्याला ट्रॅक्टरची मेहनत करायची का, ट्रॅक्टरनी नांगर, रोटर, तिरी, सरी, पारी काय जी करायची का, ती होईन ती तर आपल्याला दिवसा करायची. दिवसा कशामुळं करायची माहिती का, दिवसा आपण ट्रॅक्टरची मेहनत करीत असताना हे बगळे येतात. हे बगळे काय करणार आहेत माहिती का, आपली एक फवारणीचा खर्च कमी करणार आहेत ते. म्हणजे काय होणार आहे, जे जमिनीमध्ये समजा जे बिनकामाचे जीवजंतू आहेत का, कीटक आहेत का, कीटक, कीटकांचे कोस, हां, हे सगळं खाण्याचं काम करतात अगदी नैसर्गिक पद्धतीने. आपल्याला त्यांचा 1 रुपया खर्च लागू देत नाही, ते काय नाहीत. ते दिवसा केली का, दिवसा सगळे येतात. आणि ह्याच्यामध्ये पडलेले राहावं. आता बघा तुम्ही, त्यांची चुंच लांब असती, किती बारीक लक्ष त्यांच्या खाली. आता ते मला एक भेले तिथं आपल्या मोबाईलमुळं, नाही तर बराबर अगदी ते बारीक डोळे त्यांचे, सगळं बारीक त्यांना दिसतंय आणि बराबर येचून घेतात. आणि सगळ्यात मोठा फायदा आपल्या पिकाचं संरक्षण त्याच्यापासून होणार आहे. जे कीटक आता उघडे पडलेत का उन्हामध्ये, त्याच्यामध्ये ते खाऊन घेणार आहेत आणि आपल्या शेतीचा अगर आपल्या पिकाचा ते फायदा करणार आहेत. तर बांधवांनो, मी आता वाटाने जात असताना मला दिसलं बघा दृश्य हे, तर म्हणलं आपल्या शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती गेलीच पाहिजे, त्या कारणानं आपण व्हिडिओ बनवला मित्रांनो. तर बाकी समजा मित्रांनो, मला जे माहीत होईन का ते मी तुम्हाला सांगतच असतो. तर माहिती कसं काय वाटली हे कमेंट तुम्ही जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून सर्वात आधी माहिती तुमच्यापाशी येऊन जाईल. तर बांधवांनो, लवकरच अशी आपण काही ना काही माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या मनापासून धन्यवाद.